अकोला मतदारसंघातील वंचित आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकरांचं भाषण. या भाषणादरम्यान आंबेडकरांची नरेंद्र मोदींवर खरपूस अशी टीका केली आहे. मोदींची गॅरंटी ही बेभरोशाची म्हणत आंबेडकरांनी झोंबवणारी अशी टीका केली आहे.
नरेंद्र मोदी म्हणतोय की माझी गॅरंटी. नरेंद्र बाबू असताना स्वतःच्या बायकोला बरोबर ठेवत नाही, तिला गॅरंटी दिलेली. आपण नाथ्या गोत्यातले सुद्धा नाही आहोत. कापूस होतोय, सोयाबीन होतोय, परंतु व्यापाऱ्याचं आणि राजकारण्याचं साठगाठ झाल्यामुळे हमी कायदा जो आला पाहिजे तो हमी कायदा येत नाही. आता सगळे जणांचे जाहीरनामे आपण बघितलं तर पुन्हा आम्हाला सत्ता द्या, आम्ही हमी कायदा करतो. माझ्यासारखा विचारतो, मागचे 5 वर्ष तुम्ही काय करत होतात? मागच्या 5 वर्षामध्ये हमी कायदा तुम्ही का केला नाही? तुम्हाला कोणी थांबवलं होतं? सत्ता तुमचीच होती आणि सत्ता असताना ज्यावेळेस केलेलं नाही तर पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही कराल याची गॅरंटी कुठे आहे मित्रो? आणि म्हणून ज्याची गॅरंटी नाही, नरेंद्र मोदी म्हणतोय की माझी गॅरंटी. नरेंद्र बाबू असताना स्वतःच्या बायकोला बरोबर ठेवत नाही, तिला गॅरंटी दिलेली, तर आपल्या गॅरंटीचं काय? आपण नाथ्या गोत्यातले सुद्धा नाही आहोत. म्हणजे आपण त्याच्या नात्या गोत्याचा असतो तर समजला असतो. त्याच्यामुळे याच्या गॅरंटीला काय बेभरोशाची गॅरंटी असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून इथं नुसतं हमी भाव नाही, तर हा हमी भाव.